नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी होमगार्डचा जो काही बंदोबस्त आहे, अकराशे होमगार्डचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात येणार आहे आणि जो काही कालावधी आहे तो कालावधी असणार आहे दहा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत हा सर्व बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे. विषय कुठला आहे तर बघा, या ठिकाणी विषय आहे पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्यासाठी हा होमगार्ड जो बंदोबस्त आहे हा असणार आहे आणि जो कालावधी आहे हा कालावधी असणार आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कालावधी त्यांनी दिलेला आहे. ड्युटी पिरियड दहा अकरा दोन हजार पंचवीसपासून अठरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत हा कालावधी असणार आहे. आणि यामध्ये जी माहिती त्यांनी दिलेली आहे ती माहिती अशा प्रकारची आहे की होमगार्ड सदस्यांना कळवण्या कळवण्यात येते की कर्तव्यावर बोलावण्याविषयी हा विषय असणार आहे. यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी की होमगार्ड सदस्यांना कर्तव्याकरिता बोलावणे जरुरी असल्याने होमगार्ड मुख्यालयाचे मान्यतेने मुंबई होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीसचे कलम चार अन्वये खालील यादीतील मानसेवी होमगार्ड्स अधिकारी यांना उपरोक्त बंदोबस्त कामी दिनांक दहा अक अकरा दोन हजार पंचवीस ते अठरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत कर्तव्यावर बोलावित आहे. तरी उपरोक्त यादीतील होमगार्ड सदस्यांनी आपले नावासमोर दर्शवलेल्या पोलीस ठाणे कर्तव्याच्या ठिकाणी दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता उपस्थिती कळवावी. अशा प्रकारची ही अपडेट असणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हजर राहणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे हजर राहणं. त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे यामध्ये की दिलेल्या यादीतील सर्व होमगार्ड पूर्ण गणवेशात लाठीसह कर्तव्यावर हजर हजर राहतील. या आदेशाचा भंग करणाऱ्या होमगार्डच्या विरुद्ध मुंबई होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस कलम सहा ब अन्वये कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. या आदेशाचा भंग करणाऱ्या होमगार्डच्या विरुद्ध मुंबई होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस कलम सहा ब अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर बंदोबस्त अतिमहत्त्वाचा असल्याने अनुपस्थित होमगार्ड्सना कोणतीही अधिसूचना न देता होमगार्ड संघटनेतून कमी केले जाईल याची नोंद घ्यावी. अशा प्रकारची ही त्यांनी इंटिमेशन दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे ज्या होमगार्डचे नावं या लिस्टमध्ये असतील त्यांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे असं यांनी सांगितलेलं आहे. पुणे सिटीचं युनिट असणार आहे आणि हे सर्व तुमचे या ठिकाणी नावं असणार आहेत. सर्व मेल आहेत यामध्ये, त्यानंतर काही प्रमाणात फि फिमेलसुद्धा आहेत. जवळपास अकराशे होमगार्डचा बंदोबस्त आहे आणि अकराशे काहीतरी ती संख्या आहे तीसुद्धा या लिस्टमध्ये आपण बघू शकतो. ही सर्व तुमचे नावं आहेत आणि या नावासमोर तुमचं जे काही पद आहे होमगार्ड्स, त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक आहे आणि कुठल्या ठिकाणी तुम्हाला ते हजर राहायचं आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे. छोटीशी अपडेट आहे परंतु महत्त्वाची अपडेट आहे. सर्व नावं तुम्ही या ठिकाणी तुमचे बघू शकता. जवळपास अकराशे नावं या ठिकाणी असणार आहेत आणि ही जी लिस्ट आहे या लिस्टची जी काही पी डी एफ आहे ती पी डी एफसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ती चेक करू शकता. तुमचं नाव त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारची अपडेट आहे आणि हा बंदोबस्त आहे. जवळपास आठ दिवसाचा बंदोबस्त आहे. चांगली ड्युटी या ठिकाणी होमगार्डला मिळालेली आहे. ओके, धन्यवाद. Thank you.